तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? सगळे मजेतच असाल. पाऊस पाणी काय, आता पावसाचा दिवस संपलं, पण आता पाणी कमी पडायला लागलंय. मी कुठं बसलोय म्हणत असाल, मकाच्या फडात आहे बघा. पाणी लावलंय मकाला, पण प्रॉब्लेम असा झालाय, मोटर चालू करून साऱ्यापर्यंत येस्तोवर लाईट फीस जाते. फीस बसवाय डीपी पशी गेलं, मागं बटणं दाबते ती. राव, मी फीस बसू बसून खायला आलो, मागचीच भिजवून मोकळी झाली. आणि मी घरी, मी माघारी हिरीवर येस्तोवर झाल गेली अजून फीस. अर्धा सारा तीन वेळा भिजवलाय. काय सांगायचं, असं पाणी टोकाला जायचं म्हणलं तर फीस गेलेली आहे. गेलो अजून फीस बसवायला, अजून माघारी येस्तोवर पाणी फिरून त्या दंडानं तिथंच यायचं. फिरून सारा डबल भिजवायला लागतोय, मोरचं राहिलंय म्हणून. आणि तिथनं 5-10 फूट जातंय, अजून फीस जाते. अशी गंमत लावली आहे लाईटीनं. सरकार बी अशी लाईट व्होल्टेज कमी सोडतंय, शेतकऱ्याची आपदा, हिरीला पाणी नाही, डीपी चालत नाही. आणि सेपरेट डीपीचा आम्ही मागणी केली तर टेंडर बंद आहे ती म्हणतंय सरकार. काय गणितच कळेना राव, शेतकऱ्यांना नेमकं करायचं काय? अशी परिस्थिती झाली. ऊन पण लय पडलंय आणि पाणी तर नाही, मका तर सुकायला लागली. बोरला पाणी आहे पण बोर डीपी चालत नाही. आणि डीपी चालल्याशिवाय बोर कुठनं चालाय आणि बोर चालल्याशिवाय विहिरीत पाणी कुठनं यायचं? असा लय मोठा घोळ होऊन बसलाय. आताच असा आहे उन्हाळा, आता कुठं तर पडायला लागलाय तर असा आहे. पुढचं दिवस कसं काढायची डोसक्याला ताप झालाय. सरकार काय शेतकऱ्याचं कधीच मनावर घेत नाही, सगळ्यालाच माहित आहे. मग आता करायचं काय? याला उपाय काय? शेतकऱ्याला लाईट पाणी मिळायसाठी उपाय काय? ते कोणीच बघत नाही. ते बघते सगळे उद्योजक, कंपन्या, त्यांना लाईट मात्र फुल देते ती, 24 तास लाईट, थ्री फेज. आणि शेतकऱ्याला म्हणलं तर 8 तास, ती पण संध्याकाळी. आणि दिवसा सोडली तर चालतच नाही. आणि जर चाललं तर डीपी जळतंय, फिजा जाते त्या. शेतकऱ्यानं करायचं काय? अशी परिस्थिती झाली शेतकऱ्याची. अक्षरशः उन्हात थांबू वाटत नाही, म्हणून मकाच्या सावलीला बसलोय ताटाच्या आड. साऱ्याचं पाणी कुठवर येतंय बघत. पण आता भिजल असं काही गॅरंटी नाही आता. पण जनावराला वैरण बी नाही, घालायचं काय मका नाही भिजवून.
अशी परिस्थिती झाली, काय करायचं काय कळेना. सकाळपासून जेवलो पण नाही. आता ही कवा भिजायचं आणि कवा जायचं आणि कवा जेवायचं, अशी शेतकऱ्याची व्यथा आहे. शेतकऱ्याला कोण नाही हो समजून घेऊ शकत. शेतकऱ्याचं लय अवघड काम आहे. सगळी जाते ती कंपन्याकडं, कंपन्याचं बघायला, का त्यांच्यातनं जास्त प्रॉफिट मिळते ना. आणि शेतकऱ्याकडे टॅक्स घेते त्याचं काय? प्रत्येक औषधावर टॅक्स आहे राव. ती नळाची बाकी दिली तर ज्या क्षेत्राला कॅनलचं पाणी जात नाही त्या क्षेत्रावर नळाची बाकी टाकते ती का? तर तुमचं हिरीला पाणी कुठलं येतं पाझरून? अरे निसर्गात काय आहे का सगळं पाणी तुम्हीच दिलंय आम्हाला. निसर्गाचं पाणी काय नाही, आणि पाणी तुमच्या घरनं आणलंय तुम्ही. अशी परिस्थिती झाली. आणि एखाद्या पाळीला जर अर्ज नाही भरला तरी पण त्याची बाकी न भिजवता पण, पावसाळ्यात बी आम्ही भिजवतोच का? पावसाळ्यात बी बाकी आम्हालाच. काय परिस्थिती शेतकऱ्याची, सगळे फिरून फिरून शेतकऱ्यावर येते. आणि हे अधिकारी आणि हे कामगार सगळे एका माळाचं मणी. आमच्या तर गावात हाय एक कामगार, पण सगळ्याला त्रास देतो. आपलं आपलं बघायचं आणि दुसऱ्याच बघायचं, दुसऱ्याला त्रास द्यायचा. पण पापाचा घडा भरत असतो एक ना एक दिवस. आम्ही पण लक्ष ठेवूनच आहे. असू द्या, जास्त बोलण्यात काय अर्थ नाही. निवांत राहावा, सावलीत बसा, आजारी पडू नका, एवढं सांगतो. धन्यवाद.